राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज तुम्हाला वजन कमी करण्यासाठी, अदरवाईज तुमचं पोटाचा फॅट कमी करण्यासाठी, सुटलेलं पोट कमी करण्यासाठी खुर्चीसोबत काही व्यायाम घेऊन आलेली. खुर्चीसोबत खूप सोप्या पद्धतीनं तुम्ही व्यायाम करू शकता. तर खुर्ची तर प्रत्येक घरामध्ये आहेच, बस तुम्हाला टाईम काढून व्यायाम करायचा आहे आणि ते व्यायामसुद्धा खूप सोपे, अवघड बिलकुल नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीचे व्यायाम आहे जे तुम्ही बसल्या बसल्या किंवा उभं राहूनसुद्धा हे व्यायाम करू शकता आणि खूप सोप्या पद्धतीनं तुमचं वजन कमी करायला तुम्हाला ह्या खुर्चीच्या व्यायामाने मदत भेटेल. आता करायचं काय, पहिल्या व्यायामामध्ये ही बघा ही खुर्ची आहे. आता खुर्चीसोबत व्यायाम करताना करायचं काय, तुम्हाला फक्त एक खुर्ची पाहिजे. खुर्ची घेऊन तुम्ही हे व्यायाम एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता. तुमच्याकडे अशी असेल, अदरवाईज दुसरी असेल, जशी ज्या पद्धतीची असेल तुम्ही त्याच्यासोबत कम्फर्टेबल होऊन हे व्यायाम करायचे मित्रांनो. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय आहे, हे बघा या पद्धतीनं उभं राहायचं आहे, दोन्ही हातांना सपोर्ट घ्यायचा आहे आणि बस पायांना वरती घ्यायचं या पद्धतीनं. हे नाही खूप सोपे, अवघड बिलकुल नाही आहे. आणि हा हे व्यायाम करायचे तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. हे बघा हातांना एकदम ताट ठेवायचं आहे, वाकवायचं बिलकुल नाही आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्या पद्धतीनं तुम्ही व्यायाम करताय त्याच पद्धतीचं तुमचं डाएट पण खूप जरुरी. ज्या पद्धतीनं डाएट असतं ना त्याच पद्धतीनं तुमच्या एक्सरसाइजचा किंवा व्यायामाचा तुम्हाला रिझल्ट भेटत असतो. खूप सोप्या पद्धतीचे. परत आपण दहाचा सेट घेऊया. एकदम सरळ ठेवायचे आणि हे बघा दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. यातच आता मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते जो आहे खुर्चीसोबतच, त्याचं तुम्हाला वजन कमी होणार आहे. आता करायचं काय, हे बघा आता पाय दोन्ही पाय ना जवळ एकदम सरळ ठेवायचे आणि बस साईडला दोन्ही साईडला टॅप मग करायचं आहे. एकाच पायावरती बॅलन्स घेऊन आणि तुम्हाला टॅप करायचं आहे. आधार हातांचा घ्यायचा आहे जो तुमच्या खुर्चीवरती तुम्हाला देता येईल. हा व्यायाम तुम्हाला पन्नास टाईम करायचा आहे. पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोप्या पद्धतीचे व्यायाम आहे जे तुम्हाला घरामधल्या चेअरसोबतच करता येतील. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, याच पद्धतीनं राहायचं आहे आणि फक्त हलकासा जंप घेऊन तुम्हाला परत क्लोज व्हायचं आहे. पहिले तुम्ही जे केलं ना ते एक एक पाय ठेवून करायचं आहे. या पद्धतीनं पण करू शकता आणि त्या पद्धतीनं, दोन्ही पद्धतीनं हा व्यायाम करून तुम्हाला पूर्ण वजन कमी करायचं आहे. हे बघा, एकदम सरळ दोन्ही पाय सरळ ठेवायचे आणि जंप करायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. याच्यातच तुम्हाला परत दहा दहाचे रेपिटेशन करून हा व्यायाम परत करायचा आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. यातच मी तुम्हाला पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्हाला पाय उचलल्यानंतर तो पाय क्रॉसमध्ये घेऊन जायचा आहे या पद्धतीनं आणि हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचे सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. यानं तुमचं पोट, तुमचं कंबर, तुमची लो बेंबीच्या खालची जी पोट आहे त्याच्यात जी चरबी ज चरबी जमा आहे ती पण कमी होऊन जाईल. आणि हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट करून हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. खूप सोपे व्यायाम आहे मित्रांनो. सोपे व्यायाम करून तुम्ही तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करू शकता. पण त्याच पद्धतीनं तुम्हाला डाएट पण खूप जरुरी आहे, कारण तुमचं डाएट त्याचबरोबर तुमचं एक्सरसाइज हे दोन दोघांचा ज्यावेळेस एक मेळ होईल तेव्हाच तुमचं वजन कमी होईल. त्याची खूप गरज आहे. त्याच्यामुळे जे पण व्यायाम कराल त्याच्यासाठी डाएट खूप जरुरी आहे. नक्की करून बघा, घरातच आहे आणि फक्त खुर्चीसोबत तुम्हाला हे व्यायाम करून तुमचं वजन कमी करायचं आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.